श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या सेवेमध्ये नक्कीच आनंदी आणि सुखात आहात, असेच राहू दे स्वामीचरणी ही प्रार्थना करते आणि स्वामींचा आशीर्वाद घेऊन आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. श्रावण महिना सुरू आहे, सगळीकडे भगवान शंकरांची सेवा सुरू आहे. त्यामध्ये रुद्र सेवा ही खूप महत्त्वाची मानली जाते. तर रुद्रवाचन का करायचं ते आज आपण बघूयात. भगवान शंकर हे कुबेरांचे स्वामी तथा मालक असून ज्या घरामध्ये नित्य भगवान शंकरांची सेवा होते तेथे आर्थिक स्थैर्य लाभतं, कर्जबाजारीपणा सुद्धा कमी होतो. रुद्रवाचन करत असताना भगवान शंकराच्या पिंडीवर जो आपण अभिषेक करतो ते तीर्थ म्हणजे अमृता समान आहे. सर्व प्रकारच्या आधी व्याधी, रोग व दोष या तीर्थांनी नाहीसे होतात. असाध्य आजार सुद्धा बरे होतात. म्हणून कुटुंबातील सर्वांनी हे तीर्थ अवश्य घ्यायचं आहे. ज्या कुटुंबामध्ये व्यसनाधीन व्यक्ती आहेत, तसंच तापट, रागीट, हट्टी, चिडखोर अशी जी मुले आहेत अशा व्यक्तींना आणि ह्या मुलांना हे तीर्थ जर आपण रोज दिलं तर त्यांच्या स्वभावामध्ये नक्कीच बदल होतो, त्यांची व्यसनाधीनता सुद्धा कमी होते. भगवान शंकरही या सृष्टीची पितृदेवता आहे आणि दररोज नित्य रुद्र पठण केल्याने पितृदोषाची तीव्रता कमी होते. या सेवेमध्ये घरात सुख समृद्धी व भरभराट निर्माण होते. म्हणजे अशा प्रकारे आपल्याला रुद्रवाचन करायचं आहे आणि त्याचे काय काय फायदे होतात ते आता आपण बघितलं. आता घराच्या देव्हाऱ्यामध्ये जे आपण रुद्रयंत्र ठेवतो त्या रुद्रयंत्रावर काय काय सेवा करायची आहेत ते आपण बघूयात. रोग, शारीरिक व्याधी निवारणासाठी तीन वेळा महामृत्युंजय कवच, एक माळ महामृत्युंजय मंत्र यांचा अभिषेक करायचा आहे. संतती प्राप्तीसाठी रुद्र शिवमहिम्न स्तोत्र, महामृत्युंजय कवच यांनी देशी गाईच्या दुधाने अभिषेक करायचा आहे आणि अभिषेकाचं जे तीर्थ आहे ते उभयंतांनी घ्यायचं आहे. विवाहासाठी उपवरांनी ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पत्नी वेदनम उर्वारिकमिव बंधनान मृत्योर्मुक्षी मामृतात्. तसंच उपवधूने ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पतिवेदनम उर्वारुकमिव बंधनान मृत्योर्मुक्षी मामृतात् हे वरील जे मंत्र आहे हे महामृत्युंजय यंत्रावर एक माळ अभिषेक करून ते तीर्थ उपवर आणि उपवधूने घ्यायचं आहे. पितृदोष निवारणासाठी रुद्र अथर्व शीर्षाचा महामृत्युंजय यंत्रावर अभिषेक करून घरात सर्वत्र ते तीर्थ शिंपडायचं आहे. पती पत्नीमध्ये विवाहामध्ये कलह होत असल्यास सुगंधित जलाने म्हणजे पाण्याने किंवा उसाच्या रसाने रुद्र महामृत्युंजय कवच महामृत्युंजय मंत्र यांनी महामृत्युंजय यंत्रावर अभिषेक करायचा आहे आणि ते तीर्थ घ्यायचं आहे. तसंच प्रखर बाधा जर झाली असेल तर एक माळ महामृत्युंजय मंत्राचे जायफळाच्या तुकड्याने हवन करायचं आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकरांची सेवा करायची आहे आणि ही सेवा करून त्यांची कृपादृष्टी आपल्याला प्राप्त करून घ्यायची आहे. तसंच रुद्रयंत्रावर सुद्धा या सर्व सेवा करायच्या आहेत, कारण हा जो श्रावण महिना आहे तो भगवान शंकराची कृपादृष्टी आपल्यावर प्राप्त करून घेण्यासाठी आपण त्यांची सेवा करायची आहे. आणि आपण म्हणतो शंकर भगवान भोळे आहेत, जेवढे आपण त्यांची जास्तीत जास्त सेवा करू तेवढे शंकर भगवान आपल्यावर प्रसन्न होतील आणि आपल्यावर कृपादृष्टी करतील. म्हणून या श्रावण महिन्याचा जास्तीत जास्त फायदा आपल्याला घ्यायचा आहे आणि भगवान शंकराची सेवा करायची आहे. रुद्रवाचन, रुद्रयंत्रावर सेवा, तसंच श्रावणी सोमवार, श्रावणी शनिवार हे सगळे आपल्याला व्रत करायचे आहेत. त्याने भगवान शंकर आपल्यावर नक्कीच प्रसन्न होतील. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ. गुरुमाऊली चरणार्पणमस्तू. धन्यवाद.